ओम श्री साईबाबा पदयात्रा मंडळाकडून उरण ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन. भाविक भक्तांना श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांना मानणारा वर्ग उरणमध्ये असून अनेक वर्षांपासून साई भक्तांतर्फे उरण ते शिर्डी पायी पदयात्रेचे आयोजन केले जाते. ओम श्री साईराम पदयात्रा मंडळाकडून गेली चोवीस वर्ष अखंडपणे श्री साई मंदिर अंबिकावाडी उरण ते शिर्डी पदयात्रा काढली जात आहे. मंडळातर्फे पाच ते तेरा ऑक्टोबर या कालावधीत उरण ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, साई भक्त उरणमधून शिर्डीकडे जाण्यासाठी रवाना झाले आहेत. साईबाबांचे नामस्मरण करत हे पदयात्री तेरा ऑक्टोबर रोजी शिर्डीत पोहोचणार आहेत. यावेळी अध्यक्ष संदीप ठाकूर, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील, सचिव विजय घरत, उपसचिव गणेश पाटील, खजिनदार हिम्मत पाटील, दत्तात्रय भोईर, भजन प्रमुख कपिल म्हात्रे, पालखी प्रमुख उमेश भोईर, दीपक म्हात्रे, मधुकर पाटील, नागुबाई घरत, शांता भोईर, महिला हरिपाठ मंडळाच्या प्रमिला घरत, नैना नाईक, नीराबाई घरत, सल्लागार जनार्दन घरत, बळीराम गायकवाड, हरिभाऊ नाईक तसेच सर्व पदयात्री, कारसेवक, साई भक्त विशेष मेहनत घेत आहेत. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.